राजकारणात कधी काय होईल हे सांगता येत नाही. मित्र कधी शत्रू होईल आणि शत्रू कधी मित्र होईल हे राजकारणात कधीच सांगता येत नाही. अशीच प्रचिती आज अमरावती जिल्ह्यात आपल्याला पाहायला मिळत आहे. राजकारणात मित्र असणारे शत्रू झाले आणि शत्रू असणारे मित्र झाले. अशाच प्रकारची परिस्थिती आता सध्या अमरावती जिल्ह्यात आपल्याला पाहायला मिळत आहे. एकेकाळचे आपल्या मित्र पक्षाचे घटक असलेले संजय खोडके आणि त्यांचा पक्ष हा यशोमतीताईंसोबत होता, परंतु बाजार उत्पन्न समितीच्या संबंधात त्यांचा आता शत्रुत्व बाहेर दिसायला लागलं आणि कुठल्या तरी संदर्भात कार्यकर्त्यांवर केलेल्या कारवाई संदर्भात त्या प्रचंड संतापल्या आणि त्यांचा संताप हा पोलिसांवर होता. दुसरी महत्वाची गोष्ट की रवी राणा आणि त्यांचं पक्ष हा महाविकास आघाडीस म्हणजे काँग्रेस हे इतर घटक पक्ष आहेत, त्यांचा पाठिंबा घेऊन त्यांच्या मिसेस नवनीत राणा ह्या निवडणुकीत उभ्या होत्या आणि खासदार पण झाल्या. काँग्रेसने त्यांना प्रचंड साथ दिली आणि खासदार झाले. आणि तेच दाम्पत्य, राणा दाम्पत्य आज यशोमतीताईंचं राजकीय शत्रुत्व निर्माण झालेलं आहे. म्हणून राजकारणात कधी काय होईल हे सांगता येत नाही. शत्रू कधी मित्र बनेल आणि मित्र कधी शत्रू बनेल हे सांगता येत नाही. या राजकारणातील एक महत्त्वाचा घटक म्हणजे चिखलदरा नगरपालिकाची जी निवडणूक झाली बिनविरोध, त्याची प्रचिती आपल्याला पाहायला मिळते. चिखलदरा नगरपंचायत नगराध्यक्ष म्हणून मुख्यमंत्री devendrafadnavis यांचे मामी भाऊ आल्हाद कलोती हे बिनविरोध निवडून आले आणि काँग्रेसने माघार घेतली, इतर घटक पक्षांनी सुद्धा माघार घेतली आणि आल्हाद कलोती यांना बिनविरोध निवडणूक नगराध्यक्ष म्हणून घोषित करण्यात आले.
या संदर्भात काँग्रेसने आरोप केला, परंतु त्या आरोपाला कोणी काही जुमानलं नाही आणि म्हणून या संदर्भात जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी सुद्धा स्पष्टीकरण दिले.
हे दबावतंत्र नाही. कलोती जे निवडून आले आहेत, हे एक सृजन सांस्कृतिक, धार्मिक, सांस्कृतिक कार्यामधलं चांगलं नेतृत्व आहे आणि तिथल्या संपूर्ण चिखलदऱ्यामधील जनतेने त्यांच्या निवडीला मान्यता दिली आहे आणि कलोतीकडनं अपेक्षा आहे की त्या ठिकाणी चिखलदऱ्यामध्ये जो काही पुढच्या काळात आम्ही इको टुरिझम प्रकल्प वगैरे करतो आहे, पर्यटनाचा एक प्रकल्प मोठा करतो आहे, कलोतीजीकडनं तिथे अपेक्षा आहे की ते त्या ठिकाणी मोठं डेव्हलपमेंट करतील, म्हणून जनतेने त्यांना अविरोध निवडून दिला.